समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
स्वतःची मुले चांगल्या प्रकारे घडवण्यासाठी लोकांनी शिवचरित्राचा अभ्यास करावा असं मत पुणे येथील प्रसिद्ध शिवचरित्रकार कीर्तनकार हरिभक्त पारायण धर्मराज हांडे महाराज यांनी व्यक्त केलंय. बनपुरी तालुका खटाव येथील सामाजिक कार्यकर्ते भारूड सम्राट साहेबराव देवकर पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपचे तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, युवा नेते सोमनाथ भोसले, विशाल बागल, काँग्रेसचे संजय भाऊ साळुंखे, माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुधे, मजूर फेडरेशनचे माजी संचालक जयसिंगराव जाधव, तानाजी शेठ बागल, लक्ष्मणराव शिंगाडे, विनायक ठिगळे, शहाजी देशमुख, अरुण पवार, अंकुश खरमाटे, प्रल्हाद माने, एकनाथ जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. हरिभक्त पारायण हांडे पुढे म्हणाले, आदर्श माता जिजाऊंच्या चांगल्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे महान व्यक्तिमत्व घडले. छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी राजेंना लहानपणापासून कडक शिस्तीचं महत्त्व शिकवलं. जीवनात परकीय शत्रू बरोबरच जवळच्या लोकांकडून त्रास होऊ शकतो याची पूर्वकल्पना दिली होती. यावेळी त्यांनी देवकर पाटील कुटुंबियांच्या उद्योग व्यवसाय आणि समाजकारण आणि राजकारणातील चौफेर प्रगती तसेच समाजासाठी जपत असलेल्या दातृत्वाचं कौतुक केलं. माजी सरपंच रामभाऊ पाटील, उपसरपंच तानाजी पाटील यांनी स्वागत केले. हरिभक्त पारायण विजय शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले. कार्यक्रमात सरपंच रवींद्र कांबळे, डॉक्टर राजेश देवकर, टी.के. देवकर, आत्माराम शिंदे, भाऊसाहेब देवकर, टी.डी. शिंदे, शंकर देवकर, भगवान देवकर, प्रकाश देवकर, भीमराव तुपे, आबासाहेब देवकर, शरद देवकर, बापूराव देवकर, अमर पाटोळे आदींसह महिला आणि परिसरातील भजनी मंडळ सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तेवाडी आणि येलमरवाडी या दोन चार गावांना संगीत भारुडाची मोठी परंपरा आहे आणि ती परंपरा टिकवण्यासाठी साहेबराव कृष्णा पाटील देवकर पाटील व त्यांच्या सहकार्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. आणि दुसरं, जाता जाता मी रामभाऊ म्हणजे भाऊंनाही धन्यवाद देईन, भाऊ आणि त्यांच्या कुटुंबियाला, कारण महाराज एक पहिले 2-4 वर्ष पुण्यतिथी उत्सव जोमात असतो, परंतु पाचवी पुण्यस्मरण झाल्यानंतर कोमात जातो ते. आणि वर्ण माणसं संयोजक काय म्हणतात की मुलं म्हणतात, बरं का महाराज, पैसे अडक्याची काय अडचण नाही, पण करायचं कुणी, उठाठेव करायची कुणी, असा हे प्रश्न विचारतात. त्यामुळं भाऊ आणि त्यांच्या संयोजकांना जितकं द्यावं तेवढं धन्यवाद कमी आहे. एक नाही, दोन नाही, पाच नाही, 10 नाही, तब्बल 22 वर्ष हा त्यांनी सोहळा सुरू ठेवलेला आहे. आणि या माध्यमातून राज्यभरातील नामांकित वक्ते आणून गावकऱ्यांचं भागाचं प्रबोधन करण्याचं काम ते करत आहेत. त्याबद्दल त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पुनश्च एकदा संयोजकांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
हे सर्व आपलं तुमचं कीर्तन असो, हे सगळं विवेचन असो, शूटिंग करण्यासाठी आमच्या YERALA NEWSचे सहकारी शरदराव कदम उपस्थित आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या चॅनलचे लालासाहेब माने पाटील उपस्थित आहेत. त्यांनाही मी धन्यवाद आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि मी माझं लांबलेलं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पूर्वी का 4 वर्षापूर्वी कीर्तन झालं होतं आणि परत योग आला. या परिवारातील त्यांचे सुपुत्र बाबांचे रामभाऊजी साहेबराव देवकर, एक कर्तृत्ववान शेतकरी, एक फार मोठं दातृत्व असणारं व्यक्तिमत्व. आता किती एकर ही संख्या मी इथं माईक का सांगू, सगळ्या समाजाला ज्ञात आहे. आणि उत्तम व्यावसायिक, अशा पद्धतीनं बहुआयामी व्यक्तिमत्व त्या पितृतुल्य व्यक्तिमत्वानं घडवलं. आज समाजामध्ये नावारूपाला आलं. ती त्याच वडिलांची कृपा, त्यांचे आशीर्वाद म्हणून त्यांचं 22वं पुण्यस्मरण श्री रामभाऊजी साहेबराव देवकर पाटील, त्यांच्या पाठीमागं त्यांच्या भगिनी कांचनताई नारायणजी माने, बाळूताई राजाराम फडतरे, यशोदाताई शिवाजी निकम आणि लोचनाताई माधवराव बागल अशा चांगल्या घराण्यामध्ये त्यांचंही वास्तव्य आहे. म्हणून त्यांच्या सर्व लेकी, त्यांचे सुपुत्र, त्यांच्या बहिणी हो. आणि 20 तारीखला येत्या डिसेंबरला दादांच्या कनिष्ठ चिरंजीवांचा शुभविवाह म्हणले मोकळ्या जागेत करायचा आहे महाराज चांगला. मनाने मोकळी माणसं मोकळ्या जागेतच करतात. आमच्या पुण्यामध्ये एक पत्रिका दिली की विचारलं जातं तुमचे दोन आहे. आणि 31 डिसेंबरला माझंही निमंत्रण आहे बरं का. चिरंजीवांचा शुभविवाह 31 डिसेंबरला ठेवला आहे. ऐकणारी त्यांच्या मातोश्री या ठिकाणी आहेत. आता वयावरून सांगता येतं साधारण 80-90च्या पुढं वय असेल. जुनी माणसं त्या वयाची असायची, त्यांना सुद्धा मुलांनी केलेल्या या कर्तृत्वाचा आनंद वाटत असेल, पण एक बाजूचं एक दुःख असेल. नाही ना विषय वाढवू, तोंड राहत नाही. पण जिजाऊ मासाहेब रडल्या होत्या कधी शिवाजीराजा छत्रपती झाला त्यावेळेस हो, माझं लेकरू 32 मनाच्या सोन्याच्या सिंहासनावर बसलंय, सोहळा संपन्न झाला. ज्यावेळेस आपल्या आईच्या पाया पडायला शिवाजीराजे आले, 3 वेळा मुजरा केला, डोळ्यातील अश्रूचा थेंब आईच्या तळ हातावर पडला, टपकन आवाज आला, वरती पाहिलं आई रडतीये, डोळे पुसले. राजे हळुवारपणे बोलले, अहो साहेब तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, तुमचा मुलगा हिंदवी स्वराज्याचा एकमेव छत्रपती झाला, आनंदाचा सोहळा, आनंद व्यक्त करण्याच्या ऐवजी रडता का हो साहेब? त्यावेळेस सहज बोलल्या, शिवबा हे दोन प्रकारचे अश्रू आहेत.
इकडून जे वाहतात ना ते दुःखाचे अश्रू आहेत, इथून वाहतात ते आनंदाचे अश्रू आहेत. आऊसाहेब दुःखाचे आणि आनंदाचे का? माझा पुत्र, माझा शिवबा आता शिवाजी राजा नाही, हिंदवी स्वराज्याचा छत्रपती झाला, तो आनंद गगनात मावेना शिवबा. मग दुःख कशाचं आहे? हा सोहळा पाहण्यासाठी तुमचे आबासाहेब जर जिवंत असते तर त्यांना किती आनंद झाला असता. तुमच्या आबासाहेबांची याद आली आणि डोळे पाणवले शिवबा, डोळे पाणवले. तीच अवस्था आहे. लेकरं कर्तृत्ववान झाली, पण ते कर्तृत्व पाहण्यासाठी आबासाहेब नाही आहेत. म्हणून आईसाहेबांना ते अति दुःख आहे. मी एकच विनंती करेल अखंड ब्रह्मांडाच्या ब्रह्मांड नायकाला, ते दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वरानं पंढरीशानं त्यांना द्यावी. का 22व्या वर्षापूर्वी हे बोलायचं असतं का? अरे बोलायचंय, कारण 22 वर्ष झाली तरी पुण्यस्मरण आहे. मी त्यांना देवकर दादांना एकच विनंती करेल, मी मागेही बोललो होतो, तुमच्या जीवा जीव आहे ना तोपर्यंत आपल्या बापाचं पुण्यस्मरण असंच करत राहा. देव तुम्हाला काही कमी पडू देणार नाही, लक्षात ठेवा, काही कमी पडून देणार नाही. म्हणून झालेली सेवा पांडुरंगरायाच्या चरणी समर्पित करतो, माऊली ज्ञानराजांच्या, तुकोबारायांच्या, छत्रपती शिवरायांच्या चरणी समर्पित करतो. या ठिकाणी खरंच ज्यांच्यामुळं तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आला ते माझे परमस्नेही आदरणीय परमार्थप्रेमी साताऱ्याचं भूषण, माझ्यावर खूप जीव त्यांचा, आमचे विजय महाराज यांनी बोलवलं, त्यांच्या आज्ञेनुसार येण्याचा आलेला आहे.
आपल्यासमोर कीर्तन सादर केलं. हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कीर्तनकार आदरणीय धर्मराज महाराज हांडे. मी पुन्हा पुन्हा त्यांना बोलवतो, त्याचं कारण असं आहे, महाराजांची वाणी पवित्र आहे आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊली. मी त्यांना दिंडीत बघतो ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात. कीर्तनकार नुसता कीर्तनकार हॅलो नसावा, आळंदी पंढरपूरची वारी असावी. पंढरीची वारी आहे माझी घरी, अनेक न करी तीर्थव्रत. महाराजांचा हा नियम मी पाहिलं. मी बरेचदा महाराजांना दिंडीत मुद्दाम आडवं जायचो, ते माझ्याकडे बघायचेच नाहीत, माझ्याकडेच नाही ते कोणाकडेच बघत नाहीत. अभंग म्हणा ही निष्ठा आहे. म्हणून महाराजांनी शिवचरित्र फार सुंदर आपल्याला सांगितलं. खरं तर महाराज आमच्या पंचक्रोशीतली ही सर्व मंडळी खूप व्यापी आहेत आणि एक एकाहुनी बळी रे अशी ही व्यापी असणारी मंडळी इथं आपल्या कीर्तनाला तशी आज लवकर आली, नाहीतर एक 5-10 मिनटं येतील, फुलं टाकतील, जेवायला सुद्धा वेळ नसतो, अशी व्यापी. तरी एक 5 मिनिटासाठी मी सर्वांना विनंती करणार आहे. आज 22 वर्ष झालं आपण या देवकर परिवारावर प्रेम करणारी सर्व पंचक्रोशीतील दिग्गज मंडळी इथं उपस्थित आहात. थोड्याच वेळात आदरणीय आमदारांच्या सुविद्य पत्नी आदरणीय सोनियाताई गोरे एक 5 मिनिटात येत आहेत, तरीसुद्धा आपण चालूमध्ये बोलायचे. इथं आमचे धनंजयराव आहेत आणि धनंजयरावांचे मला वाटतं या जिल्ह्यातली सगळ्यांचे महाराज पत्रकार कसा असावा हे धनंजयरावांच्याकडे बघितलं की लक्षात येतं. सगळ्यांची नावं पाठ आहेत, म्हणून मी शेवटचा मुद्दा अगदी त्यांच्याकडे देत असतो. या कुटुंबाविषयी आलेल्या लोकांच्याबद्दल कृतज्ञता, या रामभाऊ पाटलांच्या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, बनपुरी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.